अजून काय लागेल?
तिखट मीठ नको टाकू बरं का चहामध्ये.
तू पहिले ती बायना बरोबर.
हॅलो, तर आमचा भाऊ आमच्यासाठी चहा ठेवतोय. आल्या आल्या बरोबर त्याने लगेच आम्हाला गरमागरम चहा ठेवला. हा, पहिले पाणी दिलं भैया राजाने.
नाही नाही चालेल मला नाही.
नाही, आम्हाला आवडतो तिखट दे. Thank you. तर आम्ही Ladud ला पोहोचलो. पहिले सोमपूरला आलो, मग त्याच्यानंतर Ladud ला आलो आणि इथं आल्या बरोबर आधी मस्तपैकी चहा पिऊन घेतला. आणि इतकं सुंदर वातावरण आहे ना. आम्ही जेव्हा येत होतो ना तेव्हा पाऊस येत होता, जास्ती नाही, थोडासाच येत होता आणि वातावरण एकदम छान आहे. आता परत पाऊस पडून गेला, त्याच्यानंतर परत ऊन आलेलं आहे. बघा, सूर्य महाराज असे आलेले. आम्ही ना आजीला भेटून घेतो आता. आजी मिरच्या तोडताय.
मी थकला रे तो, थांबवतो नको हसू.
बस.
आजी याला ओरडा बर का, पाहुण्यांना कामाला लावतो आल्यावर एक एक कप चहा पाजून.
हा ना.
एवढ्या मोठ्या मिरच्या निवडून घेतोय आमच्याकडून.
हो ना बाई,
हा, जेवण करून जा ना मग.
त्याला येत नाही ना बनवायला स्वयंपाक.
त्याला बनवता येत नाही ना. हा ना.
नाही का सांग काय पनीर भाजी काय ते काही.
नाही, आम्ही
नाही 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 नाही,
मग
थांबणारच नाही एवढं ते
थांबणार नाहीये.
डायरेक्ट भाज्या मागवलो आपण.
सुटत पण नाही आमच्याकडून.
माझ्याकडे दाखव ग बाई ते कसं केलंय.
ती फक्त काय कर Kanchan, असं पकडायचं. तू भरशील ना पेन कटर
हा, मी असं भरेल पोहे बाई, भरून गेली बघ. मी तसं नाही, मला जमणार.
आम्हाला काय रोज देतोय मग.
तुम्हाला?
ए बाई, तो म्हणजे चहा पाजला पाज झाला ना, चहा असं हे काढावं लागेल. नाही, मी असं भरू शकते. घे.
बस बस ग बस ना, पण झालं नाही का ते बाकी सगळे भरायचे.
बस रे, एकच का आता नाही.
हे सगळ्या मिरच्या भरायच्या आहेत, बस एकच कामाने.
हा.
तिथे टाकून
बस असं.
हा,
त्याच्यात ना असं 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 ठेवून
मिस्टरांना आणलं असं आणि त्यांना पण काम
हा ना, सगळ्यांना कामाला लावतो. ठीक आहे.
दहा दहा किलोची एक ना.
या बाय बेकार लवकर नाही
हम्म.
एक किलो घेऊ आणा.
तरी बघा या सर्व मिरच्या आम्ही भरलेल्या आहे. मी फर्स्ट टाइम मिरच्या भरल्या बरं का. आम्ही अं, निवडल्या पण, सेपरेट पण केल्या. त्यातून ना लाल आणि अशा तुटलेल्या मिरच्या वेगळ्या ठेवायच्या असतात आणि चांगल्या चांगल्या म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीच्या मिरच्या ह्या इथे आम्ही भरून ठेवलेल्या आहेत. किती झाल्या काय माहिती, एक दोन तीन चार पाच सहा. किती किलो असतील हे सर्व? हा, दोनशे सत्तर किलो मिरच्या भरलेल्या आहेत.
मग हे एक एक पाऊच
नाही तिकडे अजून Mirchi todani चालू आहे, आम्ही तिकडे पण जातोय बघायला.
दहा किलो पाच हिशोब लागतो.
पहिले तर आपण इथं सुंदर सुंदर अशी गाय वासरू आणि हे बघा हे
मग एक दहा किलोचं काय एवढं
तीस रुपये दिले, तीनशे रुपये लागले.
बकरीचे छोटे छोटे पिल्लू. डोळ्यांना हात नाही लावायचा आहे, थोडा चल नंतर तू हात. हो हो चांगलं चांगलं. हा ते बघ <laughs> तिने मिरच्या भरलेल्या आहे. मी त्या पिशवीमध्ये ओतल्या होत्या म्हणून माझे तर काय हात तिखट झालेले नाहीये. आता आम्ही Mirchi तोडली तर होते ना, तिथे चाललेले. चल लवकर. आम्ही जेव्हा पण यायचो इतकं कडक ऊन राहायचं ना, आता तरी ठीक आहे, सावली छान. आणि आता किती वाजलेले, साडेपाच होत आलेले. सर्व Mirchi.
चल.
हो हो तर डायरेक्ट आम्ही मिरचीच्या शेतात शिरलेलो आहे आता.
ही बघ जी बारकी बारकी ना ती राहू दिलेली त्यांनी.
हो मग ती छोटी ती नंतर वाढेल ना. अय्यो
बरेच मोठं झाड आहे.
हो का, थांब मी जवळून दाखवते ते कसं बांधलेले असतं असं. थांब, हे बघा हे
ती तोड बाकी यांची.
ही तयार Mirchi ना प्रियंका, ती बघ.
हो ना, मग तोड बाकी ना, तोड नाही तोड म्हण
हम्म हम्म याची तोडणी बाकी आहे आणि ही इथली तोडणी झालेली. ह्या ज्या छोटी छोटी Mirchi ना ती राहू दिलेली, ही वाढेल मग परत तोडणी होईल.
झालेली ही.
हे हा भाग पूर्ण झालेला आहे आणि हा भाग म्हणजे हा भार बाकी.
हा बाकी आहे. बांध आहे ना, हा बांध तिकडे बांध असतो.
हम्म हम्म हम्म. चलो. हा.
मावशी आम्ही आलो.
तो म्हणेल इथं तोडणी लागून जा, तिथं सहन झाला.
हा ना, इथं पण इथं इथं पण आम्हाला तोडणीला लावून दिल बर का तो शहाणा, तिथे मिरच्या भरायला लावून दिलं.
हा तो भरोसा नाही बाई,
आता म्हणे चला इथं तोडणी करा.
तोडणी करा म्हणशी.
इथं मावशी Mirchi todani करताय.
बाई, आमच्या घरी जे पाहुणा आलं ते काम करत.
हो ना. <laughs>
आता मागे अं, माझे भाचा, आपली लहान दिदी आलेली होती ना हे लग्नाला, ते पण आता तुम्ही कशा मिरच्याचे पाऊस भरले त्यांनी तसं दाजींनी, हा ते दिदीनी, बाचाची बाईनी, बाचानी, सगळ्यांनी काम केलं.
हा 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 हो का? हा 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 म्हणजे शेतकरीचं कामच असं असतं का हो?
नाही ग बाई, कोणाला पण काम लावावं लागतं, काम लावावंच लागतं.
न संपणार काम असतं ते डायरेक्ट. नेव्हर एंडिंग वर्क आहे शेतकऱ्याला. बघा इथं परत कॅरेट भरलं जातंय.
तुला दहा माणसाशी शंभर पाऊस पडा होता.
हा का, हे माणसं कमी पडत असते ना मावशी,
हम्म माणसं कमी आहे डबलला माणसं कमी शकता मा.
हम्म
डबल ना. हो तेच ना. तुम्ही अजून
सुद्धा तोडते पाहिले का Mirchi?
हा मग
कधीपासून सुरू झाली तोडणी मावशी? किंवा तिसरा तोडा आहे.
काय का
हम्म. पंधरा दिवस माझे
पंधरा दिवस मामी
आतापर्यंत किती किलो मिरच्या गेल्या मग आपल्या?
तरी.
पाच टन, पाच सहा टन गेले.
किती किलो? पाच सहा टन. बरं, सुधारित शेतकरी. <laughs>
किती पळतो शेतकरी, लाजाळू शेतकरी घेतो आपला.
हा, मग मी बघून आलो की Mirchi chi todani कशी केली जाते. हे बघ इकडे. हे इथं ते पॅशन फ्रूटचं झाड होतं, ते गेलं का त्याचं?
काय माहिती आंबे.
तो नाही का तो म्हणे तो वेल होता काढून टाकला म्हणे.
हा हा
इथला एक आंबा पण नाही ना ग प्रियंका, मागच्या वेळेस नाही का आजी आंबा तोडून टाकला इथला?
त्यांनी तोडले असेल ग. हा देखा हाच आहे आता एक पण काही रे उशीर येईल का?
मागच्या वेळेस किती कैऱ्या होत्या त्याला, आज का बरं यावेळेस का बरं बाहेर नाही? हा मागच्या वेळेस आपण जास्ती ऊन होतं तेव्हा आलो होतो ना, पण तरी पण मे महिना होऊन गेलेला आहे ना.
हा याला काही काही आंबे उशिरा येतात.
हम्म.
मग याला आले का बरं नाही आजी?
आवन कैद्या होण्यात नाही त्यासनी.
हो ना, बाहेर पण नाही काहीच नाही.
हा ना, मागच्या वर्षी भरपूर होत्या ना. असं एक एक वर्ष करून पण बाहेर येत असेल का, एक वर्ष एकदम जास्त, एक वर्ष एकदम कमी.
हा हे चिकूच आहे बरं का, हे बाय चिकू बघ, हे बाय चिकू छोटे छोटे, एकदम छोटे छोटे चिकू आहेत.
पण तो चिकू काही कामाचा नाही. नाही तो नीट येतच नाही तो. हे बघ चिक्कू.
हा हा दाखव ना, हा मोठा आहे ना.
हम्म हा मोठा. आणि हे बघा हे डाळिंब, ते दुसऱ्याच आहे ना प्रियंका, पलीकडचं.
हे ना
हे इकडं आहे, ते आपलं.
इकडचं दुसऱ्याच आहे ना आजी? हा इकडलं दुसरा नसेल ना खाल्लं आपलंच आहे का?
हे बघा मागे एवढं सुंदर डोंगर आहे, आपलंच आहे ना.
हा चाल.
हं, हे पण दुसऱ्याचं नाही. चला मग. <laughs>
सगळा डाळिंब आपल्या शेतात.
मग वाव बाहेर पाहिला का?
अजून तोडू नाही शकत Kanchan, छोटे छोटे आहेत ते.
या अगं झाड वाकून गेले का काय होऊन गेले याला?
नाही, राहू दे, तसंच राहू दे ते.
हे बघा
असतात तसे पण वाकलेले.
बाहेर पा किती छान आलेलं आहे, पण अजून ते वाढलेले नाही, छोटे छोटे नाही ना.
खायला नाही भेटणार Kanchan मला.
एकाच वेळा खाल्ले होते का, जेव्हा आपण येतो तेव्हा ते वाढलेलेच नसतात डाळिंब.
नसतात ना वाढले ते पण.
हम्म पण हे किती वाकून गेलेले,
अगं ते एकदमच अं, जास्त आहेत ना, मग असं वाकलं असेल.
त्याला काहीतरी सपोर्ट नाही दिलाय ग त्याने.
असेल काहीतरी.
हम्म हे सुंदर असं डोंगर आणि हा प्रखर सूर्य. चलो तर आपण डाळिंब पाहिले गेले आणि आता आपण ना घराच्या बॅक साईडला जाऊ.
हे बघ, हे बेलाचं झाड आहे.
हा बेलाचं झाड मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं ना मागच्या व्लॉगमध्ये. मी ना इथल्या व्लॉगची ना लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि ना इथं बेलाचं झाड आहे आणि इथं बेलाच्या झाडाखाली तिथे महादेवाची पिंड ठेवलेली.
रामफळ आहेत पण एकदम सुकलेले, छोटे छोटे आहेत.
हम्म चलो गाय वासरू हे तर किती छोटे छोटे पिल्ल आहे बघ, दिसताय का नाही? हम्म कू राहिली असती, इतकी छान खेळली असती ना यांच्या बरोबर.
हो, कयूला पण आवडतं हो.
हो ना, त्यांनी तिने सोडलं नसतं त्यांना.
कयूला तर किती हौस आहे आणायची.
हो ना. हे अंजीरचं झाड, अंजीर पण पिकलेले आणि सर्व कच्चे आहे. हे बघा. याला पण मागच्या वेळेस किती कैऱ्या होत्या ना, या ह्या आंब्याच्या कैऱ्या इतक्या एवढ्या मोठ्या मोठ्या साईजच्या कैऱ्या आहेत.
किती होत्या बापरे. आहे ग Kanchan, हे काय?
हे ग त्या कैऱ्या आहे बघ.
नाही ग, ही नाही ना, त्या बघ ना वरती, त्या बघ ना, त्या पाय ते वरती किती मोठे मोठे आहेत.
हा हा हे बघ या मोठ्या. हे हो ग,
तुझं लक्ष नाहीये.
आतून येतो सर्व, बाहेर दिसत पण नाही आपल्याला.
हा मग ते तसंच कोणाला वाटेल आलेलंच नाही.
<laughs> नाही ग, हा ना, कोणाला वाटेल आलेलंच नाही. आणि शंख पण पडलेले ठिकठिकाणी ग, मी तिकडे पण बघितले पडलेले. हे बघा,
ते घेऊन जायचं कुहुडीला आवडत.
ए कू राहिली असते ना तर इतके शंख गोळा केले असते ना तिने. हे बघ इथं बैलगाड. हे प्रियंकी, बैलगाडा वापरला जात असेल, आता कोण वापरतं बैलगाडी?
नाही रे, काय सांगू नको.
आता तर सर्व शेतकरी ट्रॅक्टर वापरता आणि बैलगाडी पण वापरता, पण ते ना आता थोडंसं त्यांनी मॉडिफाय केलेलं आहे ते बैलगाडीला ना.
पेरूचं पण झाड आहे इथं.
हे पहिले हे बघा, हे कसे लोखंडी चाकं आहे किंवा मग ते लाकडी चाकं राहायचे ना, आता डायरेक्ट टायर लावून घेतात, म्हणजे बैलांना आपण बिचारांना इझी होऊन जातं थोडं.
अगं मला
मोठ्या साईज कैरी असेल ग ती,
अशी तिथं पाय ना, पान नाही ना, ते कशाला लागलेले ते.
मला नाही माहिती. मग थांब,
हे ती कैरी नाही, लिंबू हे पाय, हे याला लागले ते याला.
मला नाही माहिती आता हे कसलं झाड आहे.
हे हे बघ ते कशाला.
कैरीच दिसते ना प्रियंका, याला लागलेलं असेल. थांब जाऊ दे, ऑडियन्स पैकी कोणाला माहिती असेल. प्रियंका हे लिंबूचं झाड वाटतंय मला. हम्म कडू वास येतोय, काय माहिती कसले. जाऊ दे सोड, चल
पेरू पण लागलेत पण छोटे छोटे.
चलो. हा बघ ना, हा सरडा दिसत नाही, तुझ्याकडे बघतोय बघ.
कुत्री घाबरते.
<laughs> तर आता सहा वाजता त्यांची सुट्टी होऊन गेली आणि उद्या परत ते नऊ वाजता येतील Mirchi तोडणीसाठी.
खूप भारी लोकेशन आहे बे, असं वाटतं इथे जावं.
इतकं छान वातावरण झालेलं आहे ना आणि दुपारी इतकं गरम होत होतं, पण ना आता इथे ना पाऊस पडून गेला, थोडासा जास्त नाही पडला, ताराबादला तर झालाच पाऊस, पण इकडे एवढा नव्हता म्हणे. निघायचं का प्रियंकी? सहा वाजलेले. तर आम्ही आता थोड्या वेळाने निघूच, बराच वेळ झालेला. आपण किती वाजता निघालो होतो घरून?
तीन वाजता
तीन वाजता निघालो होतो आम्ही. गौरी पण मिरच्या भरू लागली ना.
मी फोन करेल तिला ये असं मी घराने वायाचा नाही, मी तिला फोन करू.
नेहमी भरते का तू इकडे आल्यावर?
हा ना, मम्मी म्हणे ती सुटेल
नाही. आत नाही.
नेहमी नाही भरत.
तुझ्यावर आता म्हणे, सुटेल ती म्हणे तुझ्यावर आता.
आणि आता मिरच्या भरलेल्या आहेत, तुझ्या मामाकडून काही खाऊ घेणार?
गेल ना, आज बिस्किट आणणार ना तुम्हाला सोडायला आले तर.
हम्म म्हणजे सुटेल माझ्यावर असं की फोन नाही केला, फोन नाही
हो बरं, फक्त बिस्किट नको घेऊ, तिला सांग कॅडबरी घेऊन दे म्हणा मला, मोठी डेअरी Milk silk.
तेवढं मी चालवतो बाई तिथं. मग
तर आम्ही अजून थोडं वेळ बसलो होतो आणि आत्ता फायनली सात वाजता निघतोय. चलो. <laughs>
इथेच फोटो काढूया.
तर आत्ताच मी घरी आली. येताना आम्ही रगडा आणि पाणीपुरी खाल्लं आणि मी आल्याला बरोबर मला Devika ने मस्तपैकी पन्ह दिलेलं आहे. तिने कैरीचं पन्ह केलं आणि ती पन्ह खूप छान करते. चल जेवायला. तर जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त असे गेम खेळलो. हे तेच अंगण आहे जिथे आम्ही लहानपणी वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळायचो. लपाछपी, पळापळी, लिंगोरच्या. खूप छान होते ते दिवस, खूप मजा यायची तेव्हा. आणि आमच्या पूर्ण गल्लीमध्ये खूप मोठा असा ग्रुप होता. आणि आत्ताच्या मुलांना गेम म्हणजे फक्त स्क्रीनपर्यंतच मर्यादित राहिलेले आहेत. आणि मला असं वाटतं ना की प्रत्येक पालकाने आपल्या मुलांसोबत खेळ खेळायला पाहिजे. त्यांना खूप आनंद होतो जेव्हा आपण त्यांच्यासोबत खेळतो. ते आपल्या वेळेसाठी, आपल्या कंपनीसाठी तरसत असतात.
आणि हे फक्त ते लहान आहे तोपर्यंतच, जेव्हा ते मोठे झाले मग त्यांच्यावर पण जबाबदाऱ्या येतील, कोणी शिक्षणासाठी बाहेर निघून जाईल, मग तेव्हा आपल्याला वाटेल की आत्तापर्यंत तर हे लहान होते, खेळत होते, आपल्यासोबत खेळण्यासाठी हट्ट करत होते आणि आता अचानक मोठे होऊन गेले. असो, तर गेमचा एक राऊंड खेळून झाल्यानंतर Devika आणि कुहूने मिळून केला डान्स. त्यानंतर मी आणि माझ्या भावाने पण डान्स केला. ॲक्च्युली मला आणि माझ्या भावाला, आम्हाला दोघांना लहानपणापासून डान्सची खूप आवड आहे. स्कूल टाईममध्ये आम्ही सोबत खूप वेळा स्टेज परफॉर्म केलेले आहेत स्कूल गॅदरिंगमध्ये. तर डान्स हे माझं पॅशन आहे. मला पहिलेपासून डान्स खूप आवडतो. प्रत्येकाचं वेगवेगळं पॅशन असतं. कोणाला गिटार वाजवायला आवडतं, कोणाला फुटबॉल खेळायला आवडतं किंवा कोणाला टेनिस खेळायला आवडतं. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आपलं पॅशन जपायला पाहिजे, ते सोडायला नाही पाहिजे. कारण आपलं पॅशनच ही एकमेव अशी वस्तू आहे की ना ती केल्याने आपल्याला आनंद मिळतो, आपल्याला छान वाटतं. तर मग आणि आयुष्य एकच वेळा मिळतं, तर आपल्याला जी गोष्ट करण्यात आनंद मिळतो ते आपण केली पाहिजे. तर मग तुम्ही पण तुमचं धूळ खात पडलेली गिटार असेल किंवा मग फुटबॉल असेल किंवा बॅडमिंटन असेल ते काढा आणि छानपैकी खेळा, एन्जॉय करा.
राम लक्ष्मण सीता, राम लक्ष्मण सीता, राम लक्ष्मण.
नाही नाही.
तर आमचे गेम खेळून झाले आणि आता आम्ही आलेलो आहोत घरात. आणि गेम खेळून खेळून Devika, कुहू, रुद्र हे सर्व थकून गेले होते. मग परत त्यांनी पन्ह पिलं आणि Devika मामीला मेहंदी काढून देते. तर आजचा Vlog मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल, हो हो तू कॉपी कर मला, <laughs> आणि माझं चॅनल देवान्विका व्लॉगला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.